सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय? सर्वपित्री अमावस्याला काय करावे? सर्वपित्री अमावस्या चांगली की वाईट? सोबतच सूर्यग्रहण कधी आहे, कुठे आहे, कुठे दिसेल याविषयी माहिती आजच्या भागात व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय? तर सर्व पितरांसाठी असणारी अमावस्या म्हणजेच आपण तिला सर्वपित्री अमावस्या, अर्थातच त्यालाच आपण महालय अमावस्या किंवा मोक्ष अमावस्या असेही म्हणतो. ज्या पितरांची तारीख, वार, तिथी माहीत नाही त्यांच्यासाठी ही अमावस्या आहे. किंवा कोणा पितरांचे संपूर्ण पितृ पंधरवड्यामध्ये श्राद्ध घालता आले नाही त्यांनी या दिवशी त्या पितरांचे श्राद्ध घातले तरी चालते, असे मी म्हणत नाही तर शास्त्र सांगते. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी श्राद्ध घातल्याने, त्यांची पूजा विधी केल्याने, त्यांना तर्पण देण्याने आपल्याला पुण्य लाभते. आपले पित्रे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. या वर्षीची सर्वपित्री अमावस्या बावीस सप्टेंबर रोजी आहे. अमावस्या तिथीची सकाळची वेळ ही श्राद्ध, तर्पण आणि इतर पूर्वजांच्या विधीसाठी सर्वात शुभ मानली जाते. पितृपक्ष दोन हजार पंचवीसची शेवटची संधी आहे. हा दिवस त्यांच्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे ज्यांना पंधरवड्याच्या सुरुवातीला त्यांच्या दिवंगत प्रियजनांसाठी विधी करता आले नाहीत. त्यांच्यासाठी त्यांनी या दिवशी म्हणजे अमावस्याला म्हणजे सर्वपित्री अमावस्याला पितरांचे श्राद्ध करावे. आणि याच दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आलेले आहे, म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण आलेले आहे. पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्याच्यामुळे सूर्यग्रहण पाहण्याची आवश्यकता नाही. सर्वपित्री अमावस्याला काय करावे? या दिवशी काही कुटुंबे पारंपरिकपणे तर्पण करतात, ज्यामध्ये मंत्र पठण करताना प पूर्वजांना तीळ, बार्ली आणि कुश, एक प्रकारचे गवत असते बघा. पहा, कुश म्हणजे काय तर एक प्रकारचे गवत असते, ते गवत मिसळलेले पाणी अर्पण केले जाते. आणखीन एक विधी केला जातो तो म्हणजे पिंडदान, जिथे तांदूळ आणि जव अर्पण केले जाते. सहसा नदीकाठ किंवा पवित्र जलाशयावर ब्राह्मण, पुजारी किंवा गरजूंना भोजन देणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. अन्न, कपडे किंवा पैशाच्या स्वरूपात दान केले करणे हा या दिवसाचा एक आवश्यक भाग आहे, ज्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद भावी पिढींसाठी महत्त्वाचे ठरतात. तर ही होती आजच्या दिवसाची माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.